वणी येथे बस स्थानक चौफुलीवर आदिवासी समाजाचा सुरू असलेला चक्काजाम रस्ता रोको आंदोलनाचा दुसरा दिवस असून बेमुदत चक्काजाम रस्ता रोको सुरू आहे. आंदोलनामुळे या परिसरात वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. आंदोलक ऊन, वारा, पाऊस तमा न बाळगता ठिय्या मांडून बसलेले आहेत. ट्रान्सपोर्टचा माल अडकून पडला आहे. वाहन चालकांची गैरसोय होऊ लागली आहे.
दोन दिवस झालं उभा आहे. आमचे वीज बिल संपत आली तर आमच्या जेवणा पाण्याचं काय कोणी विचार करीना. फक्त मोठ्याल्याच गाड्या अडवून धरल्या का बारकाल्या.
ते सांगा.
हा, स्वित्झर्लंड कंपनीची मशिनरी आहे.
तुमच्यावर रॉयल्टी वगैरे.
पुण्याहून बी भुजला चालू, कस भुजला.
कधी निघाले पुण्यावरनं?
का- काल रात्रीपासून आम्ही इथंच आहे, इथं परवा निघलेलो आहे.
काय काय गाड्या तर सकाळपासून साहेब
काल बारा वाजल्यापासून आमच्या गाड्यांना
हप्ते हप्ते भरायचा प्रॉब्लेम होईल. जर इथं गाड्या थांबल्या, माल एकतर लोकांचा माल दिल्याशिवाय आम्हाला भाडं देणार नाही. लेट गेल्या गाड्या तर भाडं कोण देणार नाही.
हे बिलचा प्रॉब्लेम आहे.
हे बिलचा प्रॉब्लेम आहे. आणि फिरून जा म्हणतात, फिरून गेलं तर आम्हाला डिझेल पैसे कोण देणार आहे?
जास्त दिवस गाडी उभी राहिली तर टायरला ये येणार आहे, सगळं प्रॉब्लेम आहे.
टायर वरती लोड आहे.
इथं रात्रीपासून
दोन दिवस आम्ही उभं राहिलं तर आम्हाला काय वाटणार नाही, पण आमचा माल वेळेवर जाणं महत्वाचं आहे. जर आम्हाला भाडं मिळेल ना.
आंदोलनामुळे पोलिसांची दमछाक झाली. बंदोबस्तासाठी पोलिसांनी राखीव दलाच्या काही तुकड्या तैनात केल्या आहेत. जोपर्यंत याबाबत काही वाटाघाटी करता येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार आहे, असे आंदोलक ठाम असल्याचे दिसून आले.
काय असेल नसेल प्रशासकीय सर्व कार्यालय आपल्याला इ- अ, उद्यापासून बंद करायचे आणि ते- त्याचा तीव्र लढा आपल्याला या ठिकाणी उभारावा लागेल. म्हणून आपल्या सर्व समाज बांधवांना विनंती करतो की आपण सगळे विद्यार्थी असतील काय असेल शाळा कॉलेज बंद करून या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचंय.
या आंदोलनात वयोवृद्ध महिलांचा सुद्धा समावेश आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.